खास गझल घेऊन आलेलो आहे मी खास तुमच्यासाठी. गझलीचं नाव आहे बापाच्या मूक प्रेमावर. कधी न कळलं मला. मूक प्रेम माझ्या बापाचं कधी न कळलं मला. कठोर दिसणाऱ्या स्पर्शामागे हळू मन दडलं मला. नुसती सावलीच नव्हे, तो आधार होता जीवाला. उभा होता हिमालयासारखा, पण उशिरा कळलं मला. स्वतःचा त्याग रोज करत राहिला तो. निशब्द माया त्याची इतकी खोल की उगच हलकं समजलं मला. माझ्या हसऱ्या लाडांआड त्याने अश्रू लपवले सारे. माझ्या हसऱ्या लाडांआड त्याने अश्रू लपवले सारे. मी मात्र तेव्हा गर्वाने फुगलो, पण आज समजलं मला. सावलीसारखा चालत राहिला न मागता काहीही. बाबा म्हणजे काय असतो ते वय मोठं झाल्यावर कळलं मला. धन्यवाद. ही कविता, ही गझल मी खास वडिलांवर केलेली आहे आणि गझल करायला खूप परिश्रम घ्यावा लागते. जर माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर एक आपल्या वडिलांसाठी प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. धन्यवाद.